दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिंदखेडा तालुक्यातील शेवाडे ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गैरव्यवहार झाला असून निधी हडपणाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल करा अशी मागणी ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्याधिकारी चंद्रकांत पवार यांच्याकडे केली आहे. शेवाडे ग्रामपंचायतीमध्ये सन 2017 ते सन 2019 या कालावधीत स्वच्छ भारत मिशनच्या कामात कोट्यवधीचा गैरव्यवहार झालाय. या संदर्भात पुराव्यानिशी तक्रार शिंदखेडा पंचायत समितीला तसेच जिल्हा परिषदेला केली होती, परंतु आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. तत्कालीन ग्रामविकास अधिकारी, तत्कालीन सरपंचांनी बेकायदेशीरपणे निधीचा दुरुपयोग केलाय. शेवाडे ग्रामपंचायतीच्या बँक खात्यातून अनधिकृतपणे लाखो रुपयांची रक्कम काढण्यात आली असल्याचा आरोप यावेळी congres जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी केलाय.
आज ॲडिशनल CO साहेबांना शेवाडे ग्रामस्थांच्या वतीने दोन अतिशय गंभीर विषयांचं लक्ष वेधण्यात आलं. त्यात वैयक्तिक लाभाच्या ज्या शौचालयाची योजना आहे आणि पानद रस्ते या संदर्भामध्ये अत्यंत गंभीर प्रकारचे तक्रारी प्रशासनाकडे या ठिकाणी पुराव्यानिशी देण्यात आलेल्या आहेत. शौचालयाच्या प्रकरणामध्ये लाभार्थ्याला प्रोत्साहनपर 12,000 रुपये देण्याची सरकारची जी योजना आहे त्या ठिकाणी 12,000 रुपये वैयक्तिक लाभार्थ्याला न देता त्या ठिकाणी 2-2 लाख 3-3 लाखाचे एकूण रकमा त्या ठिकाणी वितरित करून संबंधित लाभार्थ्याला त्याचा लाभ न देता सरळ पैशाचा त्या ठिकाणी अपहार करण्यात आलेला आहे. काही लोक बाहेरगावी आहेत, त्यांच्या नावाने पैसे काढले गेले.
त्यामुळे संबंधितांविरुद्ध गैरव्यवहाराचा गुन्हा दाखल करून अपहरणाची रक्कम व्याजासहित वसूल करावी, अन्यथा स्वातंत्र्य दिनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.